श्री स्वामी समर्थ. जर आपण आवडीने सोन्याची अंगठी घालत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच बघा आणि आपल्या जीवनात येणाऱ्या संकटांपासून सुटका करून घ्या. कारण सोन्याची अंगठी घालणे हे प्रत्येकासाठी शुभ मानले जात नाही. म्हणून जर तुम्ही सोन्याची अंगठी घालत असाल तर थांबा, आधी सोन्याची अंगठी घातल्यावर तुम्हाला फायदा होणार आहे की नुकसान हे जाणून घ्या, नाहीतर आपले जीवन बर्बाद व्हायला वेळ लागणार नाही. व्हिडीओ पूर्ण बघितल्यानंतर तुम्ही स्वतःच ठरवू शकता. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या. सोन्याचे दागिने घालणे कोणाला आवडत नाही? स्त्रिया आणि पुरुष दोघेही सुवर्णाभूषण घालण्यास आतुर असतातच. अशातच सोन्याच्या अंगठ्या करून आपल्या हातातील बोटात घालणे म्हणजे एक प्रतिष्ठात्मक बाब समजली जाते. विवाह संबंधात तर सोन्याची अंगठी ही एक महत्त्वाची प्रथा झाली आहे. त्यामुळे हे आभूषण मानवी जीवनात महत्त्वाच्या स्थानी नक्कीच आहे. पण आपल्याला माहीत आहे का, सोन्याची अंगठी घालणे जेवढे प्रतिष्ठेचे वाटते त्याहून जास्त महत्त्वाचे आहे हे बघणे की आपल्याला सोन्याची अंगठी घालणे फायदेशीर ठरू शकते की नुकसानकारक. कारण इतर कोणत्याही धातूपेक्षा सोन्याची अंगठी घालणे म्हणजे आपल्या सुखी संसाराला आग लावण्यासारखे आहे. स्वतःचे जीवन बर्बाद होण्यामागचे हे एक मोठे कारण असू शकते. त्यामुळे हे जाणून घेणे खरंच खूप आवश्यक आहे. सोन्याची अंगठी कोणी घालू नये आणि त्याचे काय दुष्परिणाम होतात ते आता आपण जाणून घेऊया. जर आपण कोणत्याही प्रकारचा नशा करत असाल, आपल्याला ड्रिंक्स करायची सवय असेल तर आपण सोन्याची अंगठी अजिबात घालू नये. कारण सोनं या धातूचा संबंध गुरुग्रहाशी असल्यामुळे नशा करणाऱ्या व्यक्तींनी जर सोन्याची अंगठी धारण केली तर गुरु त्यांचे आयुष्य पूर्ण बर्बाद करू शकतो. जर आपल्या कुंडलीमध्ये शनी अशुभ फळ देत असेल त्यावेळेस आपण सोन्याची अंगठी धारण करू नये. सुवर्ण धातूशी गुरुग्रहाचा थेट संबंध असल्यामुळे शनीचा त्रास जास्त वाढू शकतो आणि आपले जीवन उद्ध्वस्त व्हायला सुद्धा वेळ लागत नाही. जर आपण लोखंडाने कोळशाशी संबंधित व्यवसाय करत असाल आणि त्यात आपल्याला फायदा होत असेल तर सोन्याची अंगठी अजिबात घालू नये. लोखंड आणि कोळशाचा थेट संबंध शनिग्रहाशी आहे आणि शनिग्रहाला सुवर्णबाधा असल्यामुळे सोन्याची अंगठी घालणे आपल्यासाठी महागात पडू शकते. जर आपण लठ्ठपणाने त्रस्त असाल तर आपला गुरु आपल्याला अशुभ फळ देत आहे. अशात जर आपण सोन्याची अंगठी धारण केलेली असेल तर मग हा त्रास आपला अजून वाढण्याची शक्यता आहे. जर आपली रास वृषभ, मिथुन, वृश्चिक आणि कुंभ असेल तर आपण सोन्याची अंगठी धारण करू नये. जर आपण सोन्याची अंगठी धारण केली असेल आणि आपल्या जीवनात खूप जास्त प्रमाणात चढ उतार होत असेल तर लगेच ती सोन्याची अंगठी काढून ठेवा आणि त्यानंतर आपल्या जीवनात येणाऱ्या स्थिरतेला आपण बघू शकता. सोन्याची अंगठी कोणी घालू नये हे तर आपण जाणून घेतले आहे आणि त्यासोबतच त्याचे होणारे नुकसान पण आपण जाणून घेतले. तुम्ही विचार कराल की मग सोन्याची अंगठी कोणीच घालू नये का? तर असे अजिबात नाही. ज्या पद्धतीने काही लोकांना सोन्याच्या अंगठीने नुकसान होऊ शकते त्याच पद्धतीने काही लोकांना सोन्याची अंगठी घातल्याने जबरदस्त फायदे होतात.
कोणी सोन्याची अंगठी घालावी आणि त्याचे काय फायदे असतात हे आपण जाणून घेऊया. आयुर्वेदात सुवर्ण धातूला एक वेगळे महत्त्व आहे. शरीरात जर सुवर्ण धातूची कमतरता आल्यास त्वचेवर त्याचा परिणाम दिसू लागतो. शरीरात होणारी खाज, फंगस इन्फेक्शन या गोष्टी शरीरातील सुवर्ण कमी झाल्याची पावती आहे. अशा लोकांनी जर सोन्याची अंगठी घातली तर त्यांना खूप फायदा होऊ शकतो. एखाद्या स्त्रीला जर लवकर संतान प्राप्तीची इच्छा असेल तर अशा स्त्रियांनी आपल्या अनामिका बोटात सोन्याची अंगठी घालावी. मेष, सिंह, कन्या आणि धनु राशीच्या लोकांनी सोन्याची अंगठी घातल्यास त्याचा जबरदस्त फायदा त्यांना होऊ शकतो. मात्र सोन्याची अंगठी घालताना काही गोष्टी लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे. जसे की सोन्याची अंगठी कधीही डाव्या हातातील बोटामध्ये घालू नये, ते अशुभ मानले जाते. तुम्ही जर पुष्यराग रत्न असलेली सोन्याची अंगठी परिधान करत असाल तर ती नेहमीच तर्जनीमध्येच म्हणजे अंगठ्याजवळच्या बोटामध्येच घालावी. तर्जनी बोटात सोन्याची अंगठी घातल्याने एकाग्रता वाढते आणि सोबतच राजयोग निर्माण होतो असे म्हणतात. आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.